नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. कॉमेंट्समध्ये तुमची मतं अवश्य मांडा. आपण आता चार पाच एपिसोड अमेरिकेवर केले, त्याच्या अजूनही बरेच जण रोज नवीन नवीन घटना घडतात, ते पण तुम्हाला बरंच बोर होईल. पण आज नवीन विषय घेतलेला आहे की आपली जे शेजारी आहे pakistan, तो ऑपरेशन पाकिस्तान म्हणजे पाकिस्तानबद्दल आपल्याला एक दोन तीन व्हिडिओ बनवायचे आहेत, कारण तिथं खूप महत्त्वाच्या घडामोडी तुम्हाला समजून सांगायच्या आहेत. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन ही जी परवा तीस आणि एकतीस ऑगस्ट एक सप्टेंबरला मिटिंग झाली शांघाय चीनमध्ये, तर त्या मिटिंगनंतर ची-, पाकिस्तानची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. कारण pakistan शांघाय कॉर्पोरेशनचा सभासद आहे, पण त्याला यावेळेस कोणीच म्हणजे किंमत दिली नाही. अगदी चीननी सुद्धा त्यांची किंमत ठेवली नाही. रशियाच्या अध्यक्षांशी हस्तांदोलन करायला गेले तर पुतीन, व्लादिमीर पुतीनने लक्षसुद्धा दिलं नाही. आणि भारताच्या आपल्या पंतप्रधान मोदींनी तर बघितलंसुद्धा नाही. म्हणजे बोलणं किंवा शेकन करणं ही गोष्टच लांब. एखाद्या, अं, श्रीमंताच्या यादीत भिकाऱ्याने उभं राहावं तसं ते एका बाजूला उभे राहिले आणि पाहत होते की मोदी, पुतीन, जी शी जिनपिंग हसतात आहे, खेळतात आहे, गप्पा मारतात आहे, तिघे एकत्र जातात आहे, पण त्यांना काय कसं काय असं सुद्धा कोणी विचारलं नाही. त्याच्यामुळे पाकिस्तानामध्ये सुद्धा म्हणजे नवा श-, आपल्या शहबाज शरीफ जे आहेत आणि मुनीर यांच्यावर अतिशय टीका चालू आहे. त्यांच्या पेपरमध्ये, तिथल्या लोकल पेपरमध्ये सुद्धा प्रचंड टीका या दोघांवर झालेली की आपला एवढा अपमान होत असेल तुम्ही गेलाच कशाला. आता हे जातात म्हणजे कशासाठी जातात, तर नेहमी कुठेतरी भिक्षा मिळावी, मदत मागा. तर दरवेळेस चीनला गेले की मदत मागतात. यावेळेस पण त्यांनी शांघाय कॉर्पोरेशन मिटिंग झाल्यावर त्यांच्याकडं जो एक शौर्य दिवस होता तो पार पाडल्यानंतर त्यांनी आपल्या अध्यक्षांची गाठ घेतली आणि सांगितलं आम्हाला काहीतरी मदत करा. यावेळेस चीननी मदत नाकारली की आम्ही तुम्हाला काहीही मदत देणार नाही, ऑलरेडी तुमच्याकडं भरपूर इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, तुम्हाला कर्ज दिलेलं आहे, तुम्ही त्याचं व्याजसुद्धा भरू शकणार नाही आणि तुम्हाला अमेरिकेच्या मांडीवर जाऊन बसायचं तर परत आमच्याकडे यायचं नाही, आम्ही तुम्हाला काही इथून पुढे लष्करी मदतही देणार नाही आणि आर्थिक मदत तर नाहीच नाही.
त्याच्यामुळे काय झालेलं आहे की पाकिस्तानची अवस्था खूप वाईट झालेली आहे. त्याच्यामध्ये चीनने भारताविरुद्ध कारवाई करायला त्यांना मज्जाव केला की पूर्वी कसं होतं, चीनची फूस असायची की तुम्ही करा, पाठवा तुमचे अतिरेकी. पण यावेळेस त्यांनी भारताशी मैत्री करायची असल्यामुळं त्यांनी पहलगामचा जो मुद्दा होता निषेधाचा, तुम्ही जर पाहिलं की ज्यावेळेस आपले संरक्षण मंत्र्यांची मीटिंग होती सी एस सी ओची, तर त्याच्यामध्ये पहलगामचा उल्लेख त्यांनी टाळला होता, त्याच्यामुळे भारताने सही केली नाही. आता यावेळेस मोदी गेल्यानंतर त्यांनी ठामपणे सांगितलं की याचा उल्लेख करावाच लागेल आणि निषेधसुद्धा करावा लागेल. मग निषेध कोणाचा करायचा, तर पाकिस्तानचा तर करायचाच पहलगाम हल्ल्याबद्दल, पण अतिरेक्यांना मदत करणाऱ्या देशांचा सुद्धा त्यांनी निषेध केला आणि त्याच्यावर सगळ्या राष्ट्रांनी सही केली, त्याच्यावर पाकिस्तानला सुद्धा सही करावी लागली. आणि त्याचा परिणाम म्हणजे त्यांची जगभर छितू झाली की यांनीच हल्ला केला आणि यांनी स्वतःचा निषेध करून घेतला. चीनला सुद्धा <clears throat> म्हणजे यावेळेस पाकिस्तानला वाचवता आलेलं नाही आणि चीनची भूमिका पाकिस्तानबाबत बदलायला सुरुवात झालेली आहे. आता याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय की पाकिस्ताननी अमेरिकेशी घसरट वाढवली. त्यांचे जे फील्ड मार्शल आहेत आसिम मुनीर, हे दोनदा अमेरिकेत गेले, व्हाईट हाऊसमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना भेटले, त्यांच्याबरोबर जेवण केलं. आता त्याची कारणं आहेत हे ना आता पहा, म्हणजे आपल्याकडचं सैन्य प्रमुख एखाद्या जाऊन देशात राष्ट्रप्रमुखाला भेटू शकतो का नाही भेटू शकतो, त्याची हिंमतच होणार नाही की आपण पंतप्रधान पंतप्रधान भेटले, राष्ट्राध्यक्ष भेटले, ही गोष्ट वेगळी. सैन्य प्रमुख व्हाईट हाऊसला जातो आणि मग ट्रम्प त्याला आधी, त्याचा अर्थ काय की पाकिस्तानमध्ये जे निवडून आलेले सरकार आहे त्याची व्हॅल्यू शून्य आहे. अशी मुनीरची वट पाकिस्तानमध्ये जास्त आहे आणि तो वेडा आहे, त्याला काय राष्ट्राध्यक्ष व्हायचं, लष्करी राजवट लावायची आहे. याह्या खान मुशर्रफनी जसं केलं तसं पाकिस्तानामध्ये लष्करी राजवट आणावी आणि मी अध्यक्ष व्हावं अशी त्याची इच्छा आहे. आणि त्याला त्यांना अमेरिकेने त्याला पाठिंबा दिलेला आहे की तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला मदत करतो. मग अमेरिकेने मदत करायची म्हणजे काय करायची, अमेरिका सांगेल तसं करायचं. त्यांचे विमानतळ वापरायला द्यायचे, त्यांची जमीन वापरायला द्यायची, त्यांचं बंदरं वापरायला द्यायचे, किंवा ते सांगतील तसं बाकी भारतामध्ये काड्या करायच्या, शेजारी देशांमध्ये काड्या करायच्या, इराणला त्रास द्यायचा, भारत हे अमेरिकेची इच्छा आहे, त्या सगळ्या मुनीरनी कबूल केल्या. त्याच्यामुळं चीन त्यांच्यावर अतिशय नाराज झालेला आहे. आणि ते सांगितले तुम्ही एक तर आमच्याशी मैत्री ठेवा, नाही तर अमेरिकेशी ठेवा, तुम्हाला जायचं अमेरिकेत जा, परत येऊ नका, <clears throat> आमचं कर्ज आम्हाला परत करून टाका, काही नको आम्हाला, तुमचं बंदर नको, काय नको.
त्याच्यामुळे त्यांची काय झालेली अवस्था, इकडं आड तिकडे विहीर झाली, न घरका न घाटका. अमेरिकेकडे जावं तर ते म्हणतात चीनशी मैत्री तोडा, चीनकडे जावं तर ते म्हणतात अमेरिकेशी मैत्री तोडा. आणि त्यांना तर दोन्ही डगरीवर हात ठेवून दोघांकडून पैसे मागायची इच्छा असते. ते कुठेही जातात, कोणत्याही देशामध्ये जातात तर काय करतात, भीक मागतात. मध्ये इराणचा भूकंप झाला होता मागं माग दोन वर्षापूर्वी, तर आपल्या भारताने त्यांना मदत पाठवली, तरी ते इराक आपलं तुर्कस तुर्कस्तानचं तुर्कस्तानमध्ये भूकंप झाला, तर भारताने मदत पाठवली तरी तुर्कस्तान उलटला, त्यांनी पाकिस्तानला मदत केली. पण हे पाकिस्तानचे पंतप्रधान भेटायला गेल्यावर त्यांनी काय सांगितलं की आम्ही तुम्हाला तर काही मदत करू शकत नाही, पण मी तुम्हाला एक वचन देतो, एक वर्षभर आम्ही तुमच्याकडे मदत मागणार. म्हणजे काय मदत करतो तर आम्ही तुम्हाला मदत मागणार, हीच तुम्हाला मदत. म्हणजे इतके ते भिकारी राष्ट्र आहे. पाकिस्तानमध्ये गृहयुद्ध सुरू झालेलं आहे. म्हणजे बलुचिस्तानमध्ये जे बलुचिस्तान आर्मी आहे त्यांनी जवळजवळ संपूर्ण बलुचिस्तान ताब्यात घेतलेलं आहे. तिथं पाकिस्तानी लष्कर, पाकिस्तानी स सरकारचं काही चालत नाही. तिथे बलोच आर्मीचं सगळी सत्ता चालते, नावाला आज ते पाकिस्तानमध्ये आहेत. तीच गोष्ट आता सिंधमध्ये व्हायला लागली की सिंध लोकांचे जे आहेत ते लोकंसुद्धा उठाव करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे पाकिस्तानमधले दोन महत्त्वाचे जे आहेत, बलुचिस्तान, पाकिस्तानचा एकूण चाळीस टक्के विभाग जो आहे तो बलुचिस्तानमध्ये आहे. एवढा मोठा भूभाग तो बलुचिस्तानचा आहे आणि तो त्याचा जवळजवळ पाकिस्तानचा कंट्रोल सुटलेला आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानमध्ये जवळजवळ गृहयुद्ध सुरू झालेलं आहे. बलुचिस्तान सिंधमध्ये जे पाकिस्तानी सैन्य जातं किंवा पोलीस जातात त्यांना ठार मारलं जातं. अफगाणिस्तान जो आहे तिथं अमेरिकेने अफगाणिस्तान सोडताना सगळी शस्त्रास्त्र, रणगाडे, गाड्या, बंदुका, तोफा सगळं सोडून ते निघून गेले. मग ते कोणाच्या हातात पडले तर अफगाणी जे तिथं आता सध्या सरकार आहे <clears throat> त्या लोकांच्या हातामध्ये ते पडलं आणि मग ते त्याच बंदुका तोफांचा वापर करून पाकिस्तानवर हल्ला करतात. त्यांचं म्हणणं काय की अफगाणिस्तानचा जो बाहेर हा प्रदेश आहे खैबर पख्तूनख्वा हा आमचा आहे, अफगाणिस्तानचा, त्याच्यामुळे तुम्ही तो पा खैबर पख्तूनख्वा हा जो प्रदेश आहे तो खाली करा, हा अफगाणिस्तानमध्ये विलीन झाला पाहिजे. म्हणजे तिसरा जो भाग आहे पाकिस्तानचा, तिसरा प्रदेश, तो सुद्धा धोक्यामध्ये आलेला आहे. आणि अफगाणिस्तानचं सैन्य जे आहे पाकिस्तानी सैन्याला भारी ठरत, ते अतिशय कडवे आहेत. त्याच्यामध्ये अमेरिकन शस्त्रास्त्र आहेत फुकट मिळालेली, त्याच्यामुळं ते पाकिस्तानी सैन्याचं त्यांनी मध्ये तर निप्पत करून टाकलं. पाकिस्तानी सैन्य बॉर्डरवर जायलाच तयार.
मुनीरनी संपूर्ण देश ताब्यात घ्यायचा, जे निवडून आलेले शासन त्यांना हाकलून द्यायचं असा डाव ठरवलेला आहे आणि हळूहळू त्याची प्रगती होते. त्याच्यामुळे पाकिस्तानामध्ये पुन्हा एकदा लष्करशाही येईल, पुन्हा लष्करी राजवट येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आता त्याचं कारण म्हणजे अजून त्यांनी प्रयोग काय केलं, पाकिस्तान खूप महागाई झाली, पेट्रोल नाही आहे त्यांच्याकडं, साडेतीनशे रुपये लिटर काळ्या बाजारामध्ये मिळतं. ते सुद्धा कुठून येतं तर इराणमधून जे ब्लॅक मार्केटने येतं <clears throat> तस्करीच्या मार्गाने, तेच पेट्रोल त्यांना साडेतीनशे रुपये लिटरने मिळतं. त्यांच्याकडे पेट्रोल नाही, त्यांच्याकडे खाण्याला पदार्थ नाहीत. भारताकडून जे टमाटे भाजी वगैरे जायची तो बाजार व्यापार पूर्ण बंद झालेला आहे. ते मुस्लिम ऑर्गनायझेशन त्यांचं होतं की ते त्यांना मदत करायचे, अरबस्तान म्हणजे आपलं सौदी अरेबिया, ओमान, तर त्यांनीसुद्धा आता भारताच्या मैत्री केल्यामुळे त्यांनी पाकिस्तानला मदत देणं बंद केलेलं आहे. एकंदर पाकिस्तानची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे आणि थोड्याच दिवसामध्ये तिथं या शहबाज शरीफ सरकारला हाकलून आसिफ मुनीर पुन्हा सर्वसत्ताधीश झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल आणि पाकिस्तानची बरबादी अजून वाढायला सुरुवात. आणि तो काय माणूस म्हणजे त्याला बुद्धी कमी आहे, लष्कर प्रमुख झाला म्हणजे त्याला बुद्धी आहे असं नाही, साध्या साध्या गोष्टी त्याला जर समजत नसतील आणि पळपुटा माणूस आहे, भारताने हल्ला केला तर तो बंकरमध्ये लपून बसला. जो खरा सैन्य प्रमुख असतो तो उभा राहतो, सैन्याला प्रोत्साहन देतो, हा लपून बसला पंधरा दिवस. त्याच्यामुळं पाकिस्तान बरबादीकडे चाललेला आहे. त्याचे पाच सहा तुकडे पडल्याशिवाय आपल्याला वर्षभरामध्ये दिसून येईल की पाकिस्तान पूर्णपणे बरबाद झालेला आहे. तर आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.